नमस्कार मंडळी, कसे आहात? तर शेती बाजारभावामध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मंडळी, सध्या कापसाच्या बाजारभावाला सध्या काय कापूस बाजारभाव मिळत आहे, कोणत्या बाजार समितीमध्ये सर्वात जास्त कापसाला दर भेटून तेथील बाजार समितीचे दर कायम स्थिर राहते का नाही याची संपूर्ण चर्चा व्हिडिओच्या माध्यमातून आपण करूया. तर मित्रांनो, जर आपण एक कापूस उत्पादक असाल किंवा शेतकरी असाल तर सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्ही जिंकू शकता एक ताडपत्री. तर मित्रांनो, ताडपत्री जिंकण्यासाठी तुम्हाला काय करावे लागणार आहे त्या सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि विजेता त्या आपण व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सांगणार आहे, तर तुम्ही ताबडतोब आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. मित्रांनो, पहिली बाजार समिती आपली समोर येत आहे, तिचं नाव आहे अकोला. आवक झाली एकशे बारा क्विंटलची, किमान दर भेटला पाच हजार आठशे तीस रुपये, कमाल दर भेटला सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार चारशे पंधरा रुपये. यानंतर बाजार समिती आष्टी वर्धामध्ये आवक झाली सहाशे पंचावन्न क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार रुपये, कमाल दर भेटला सहा हजार आठशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार सातशे रुपये. यानंतर बाजार समिती देऊळगाव राजा, आवक झाली एक हजार तीनशे सहासष्ट क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार एकशे साठ रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार शंभर रुपये. यानंतर वरोरा, आवक झाली तीन हजार तीनशे चौवेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार छप्पन रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार आठशे रुपये. यानंतरची बाजार समिती, तिचं नाव आहे हिंगणा. आवक झाली पाच क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार चारशे चाळीस रुपये, कमाल दर भेटला सहा हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार आठशे रुपये. यानंतर बाजार समिती, तिचं नाव भद्रावती. आवक झाली सहाशे सत्त्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे रुपये. यानंतरची बाजार समिती आणि लास्ट बाजार समिती, तिचं नाव आहे सावनेर. आवक झाली तीन हजार तीनशे क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार सात सातशे रुपये, कमाल दर भेटला सहा हजार सातशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार सातशे पंचवीस रुपये. तरी होते आजचे कापूस बाजारभाव. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या जवळच्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना नक्की पाठवा. धन्यवाद.